अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मागील 4 दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत. काल दडपशाही पद्धतीने लोकशाही पद्धतीने चालू असलेले आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जात होता. उपोषण स्थळी येऊन बीपी कमी झाला आहे हे कारण देत शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच सदिच्छा भेट घेण्यासाठी शिवसेना लोकसभा संघटक शरणराज केंगनाळकर, भाजप नेते बाळासाहेब मोरे, शिवसेना पदाधिकारी यांनी भेटून विचारपूस केली. यावेळी प्रशासनाने तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे अशी घोषणा शेतकरी बांधवांनी केली. यावेळी विधानसभा संघटक शरण सुरवसे, उपतालुका प्रमुख श्रीशैल स्वामी, विधानसभा संघटक शरण सुरवसे, शहर प्रमुख राम जाधव पठाण, नितीन मोरे, सिद्धू गुबॅड आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्ताधारी आहे, त्यांचं इथं आमदार आहे, खासदार आधी होते आणि त्यांच्यावर मुख्यमंत्री आहे. असे असतानाही एक सामान्य प्रश्नासाठी बाळासाहेबांनी इथं येऊन आमच्या तालुका प्रमुखांना पाठिंबा दिलाय, कारण त्यांचे मागण्या रास्त आहेत हे एका भाजपच्या पदाधिकाऱ्यांना समजतंय. पण इथले आमदार असू द्या, परवा शिंदे गटात गेलेले सिद्धारामजी म्हेत्रे असू द्या, ह्यांना का समजत नाही? कारण हा शेतकऱ्याचा पुत्र, सामान्य घरातला आनंदांना बुक्कानवरे आज एवढा मोठा लढा लढतोय. मागच्या 2-3 वर्ष याला सपोर्टही केले होते म्हेत्रे साहेबांनी. जर आज आमदाराला ह्या समाजाची आणि शेतकऱ्यांची जर काळजी नसेल तर अशा आमदारांना निवडून दिलात तुम्ही. खरंच आमदारांना मी विनंती करतो, आमदार साहेब, तरी तुम्ही आनंद बुक्कानवरेंची भेट घेऊन ह्यांचे काही मागण्या असतील तरी तुम्ही शासन स्तरावर मान्य करून घ्यावं, एवढी मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.